Good morning guys, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आहे संडे आणि आपण आज स्पेशल रेसिपी बनवणार आहे घावणे आणि चटणी. त्यासाठी आपल्याला आपण प्रथम चटणीचं साहित्य बघून घेऊया. इथे दीड वाटी ओलं खोबरं घेतलेलं आहे, लिंबूची फोड घेतलेली आहे एक आपल्याला त्यात टाकण्यासाठी, दोन हिरव्या मिरच्या आपण रफली चॉप करून घेतल्यात, कोथिंबीर घेतलेली आहे, मीठ चवीनुसार, किंचित साखर आपल्याला त्याने चव चांगली लागते आणि पाणी जर आपल्याला चटणीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायला लागणार असेल तर आपण ते घेतले. हे आहे आपलं चटणीचं साहित्य. आता आपण चटणी बनवून घेऊ. आता आपण आपल्या चटणीच्या रेसिपीला सुरुवात करूया. इथे आपण मिक्सरमध्ये दीड दीड वाटी ओलं खोबरं ॲड करून घेतले. त्यात आता आपण टाकूया हिरवी मिरची, ज्या दोन आपण तुकडे करून घेतले आहे. त्यात आपण ॲड करतो आहे साखर आणि मीठ, चवीप्रमाणे ॲड करावं. त्यात आपण ॲड करतो आहे को कोथिंबीर. कोथिंबीर तुम्ही बघितली असाल तर आपण त्याची देठं पण थोडीशी ठेवली आहे, ज्याने चटणीला अजून जास्त चांगली चव लागते. फक्त कोथिंबीरीची पानं नाही ॲड करायची. त्यात आता आपण टाकूया लिंबूचे दोन तीन ड्रॉप्स. लिंबूने पण छान चव येते चटणीला. हे आता आपण ॲड करून घेतलंय मिक्सरमध्ये. त्यात जर लागणार असेल तर पाणी ॲड करून घ्यायचं. आधी पहिलं थोडंसंच टाकलं तरी चालेल. आता आपली चटणी बनवून तयार झाली आहे. कलर बघू शकता किती छान आलाय आणि एवढी थिक कन्सिस्टन्सी असेल तरी चालेल. आपण जरा अजून त्याला फिरवून घेऊया. तुम्ही बघू शकता त्याची देठ जरा बाकी राहिले कोथिंबीरचे, अजून त्याला एखाद मिनटं किंवा तीस सेकंद आपण त्याला जरा बारीक करून घेऊ छान. आता आपण चटणी फायनल आपण रेडी करून घेतली आहे. त्याची थिक अशी कन्सिस्टन्सी आहे जी आपल्याला घावण्याबरोबर छान उचलता येईल. ही आपली चटणी झाली आहे तयार. आता आपण पुढच्या कृतीसाठी वळूया, जे आहे आपलं घावणे बनवणं. आता आपण घावणे बनवायच्या कृतीकडे वळूया. इथे आपण तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. हे रेशनचे तांदूळ आम्ही दळायला दिलेले घरघंटीवर आणि तिथे स्पेशली सांगितलं की घावण्याचं पीठ दळून द्या, कारण की भाकरीचं पीठ हे वेगळं दळून येतं आणि घावण्याचं पीठाची दळण्याची पद्धत वेगळी असते. तर तुम्ही जर देत असाल तर घावण्याचं दळून देण्यासाठी सांगावं. इथे आहे आपलं चवीनुसार मीठ आणि पाणी आपलं मिश्रण तयार करून घेण्यासाठी. आता ह्या पातेल्यामध्ये आपण एकत्र करून घेऊया.
आता तुम्हाला ब्रेकफास्टसाठी जितके घावणे बनवायचे असतील त्याप्रमाणे तांदळाचं पिठाचं प्रमाण घ्यावं. इथे दीड वाटी पीठ घेतलंय, त्यात मीठ ॲड करून घेऊया चवीप्रमाणे. अति खारट नाही, किंचितसं असं टेस्ट लागण्यासाठी पाणी आपण ॲड करून घेतलंय. आता चांगलं मिक्स करून घ्यायचंय. थिक कन्सिस्टन्सी बिलकुल नाही ठेवणार आहे आपण. आता हे एक ग्लास पाणी ॲड केल्यावर ही अशी कन्सिस्टन्सी झाली आहे. हे आता आपल्याला पीठ एकदम पातळ हवंय. चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि त्यातल्या सगळ्या गाठी काढून टाकायच्यात आपल्याला. आता आपण एक ग्लास पाणी जेव्हा ॲड केलेलं त्याप्रमाणे ही कन्सिस्टन्सी आपली पिठाची तयार झाली आहे. आपल्याला हे अजून पातळ करून घ्यायचंय. त्यात आपण जरा अजून पाणी ॲड करूया. अशी आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे ह्या पिठाची. आता हे पीठ एकदा भिजवून झाल्याच्या नंतर तुम्हाला दहा मिनिटं त्याला तसंच ठेवून द्यायचंय. त्यानंतरच आपण घावणे बनवायला सुरुवात करायची. लगेच घावणे बनवू नये, नाहीतर ते व्यवस्थित बनणार नाही तव्यामध्ये आणि सगळे चिकटतील. तर आपल्याला दहा मिनिटं तरी ह्याला असंच भिजवून ठेवायचंय. आता आपण भेटूया दहा मिनिटांनंतर. आता आपल्याला इथे दहा मिनिटं झालेली आहेत पीठ भिजवून. तुम्ही बघू शकता चांगली पातळ अशी कन्सिस्टन्सी आहे. कधी कधी शक्यता अशी असते, आपण दहा मिनिटं ठेवण्याचं कारण असं की पीठ भिजवल्याच्या नंतर तांदळाचं पीठ हे स्पेशली फुगण्याची शक्यता असते. त्याच्यासाठी आपल्याला थोडा वेळ त्याला रेस्ट केल्याच्या नंतर आपण पुन्हा चेक करायचं त्याची कन्सिस्टन्सी कशी आहे ते. जर सेम असेल त्याला आपल्याला काही करण्याची गरज नाही आहे, पण जर थोडी घट्ट कन्सिस्टन्सी झाली असं तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही त्यात पाणी ॲड करू शकता आणि त्याप्रमाणे पातळ करून घ्यायचे. हे आता आपलं पीठ तयार झालंय. आपण गॅसवर तवा ठेवला आहे. हा भिड्याचा तवा आहे, स्पेशली घावण्यासाठी वापरला जातो कोकणात, तर हा आपण तवा यूज करणार आहे. त्याला तेल टाकून घेतलंय. चांगलं तापला पाहिजे तवा पहिला. थंड तव्यावर टाकलं तर चिकटण्याची शक्यता आहे. आता आपण पहिला घावना टाकून बघूया कसा बनतोय ते. अजून तवा चांगला तापला पाहिजे. ही सगळ्यात हेल्दी अशी रेसिपी आहे ब्रेकफास्टसाठी, ज्याच्यात तेल अतिशय कमी प्रमाणात वापरलं जातं.
असं पूर्ण आपल्याला पीठ पसरवून घ्यायचंय आणि आता आपण त्याच्यावर झाकण ठेवून घेऊया घावणा चांगला शिजायला. आता घावणे टाकून आपल्याला दोन मिनिटं झाली आहेत. आपण झाकण ठेवून बघूया आता ओपन करून. तुम्ही बघू शकता किनारीवरून तो सुटलाय चांगला. त्याला अलगद हाताने काढून घ्यायचंय. हा आता आपला घावणा रेडी झालाय. आपल्याला त्याला परतायचं नाहीये, तो एक साइडनेच पूर्ण आपला पहिला घावणा रेडी झालेला आहे. त्याला आपल्याला परतायचं नसतं. बेसिकली आपण एक साइडनेच त्याला भाजून घेतो आणि डायरेक्टली काढून घ्यायचंय. आता आपण दुसरा बनवतोय. आपण पुन्हा तव्याला तेल लावून घेतलंय भिड्याला. आता आपण दुसरं टाकूया. बघू शकता किती छान पद्धतीने त्याला जाळी आली आहे. आता याला आपण दोन मिनिटं परत झाकण लावून ठेवूया. घावणे बनवताना शक्यता आहे की तुम्ही जेव्हा पहिला घावणा तव्यात टाकाल तो चिकटू शकतो तव्याला, कारण की तवा व्यवस्थित तापला नसेल. घाबरण्याची काहीही गरज नाही, तुम्ही दुसरा टाकाल तर तो व्यवस्थित बनण्याची गॅरंटी आहे. दोन मिनिटं झाली आहेत, आता आपण झाकण काढून बघूया. अतिशय सुंदर अशी जाळी आली आहे. झाकण काढल्यानंतर आपण त्याला त्वरित काढून घ्यायचंय. आपण तिसरा घावना बनवून घेतोय. प्रत्येक घावना टाकायच्या आधी आपल्याला हलकंसं तेल लावून घ्यायचंय भिड्याला. आता तवा तापला आहे. एक आपल्याला काळजी घ्यायची आहे, आपण जेव्हा एक घावना बनवून दुसरा बनव बनवणार असेल त्याच्यामधल्या गॅपमध्ये शक्यता आहे की आपलं घावण्याचं पीठ हे खाली तांदळाचं पीठ बसून जातं आणि वरती पाण्याचा थर तयार होतो. तर आपल्याला हे निश्चित करून घ्यायचं आहे की आपण प्रत्येक घावणं टाकायच्या आधी ते पीठ चांगलं मिक्स करून घेतोय पुन्हा आणि मगच तव्यामध्ये टाकतोय. मिक्स न करता कधीही टाकू नये. आता आपली घावणे आणि चटणीची रेसिपी झाली आहे तयार. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने घावणे तयार झाले आहेत आणि आपली चटणी पण अगदी फ्रेश आपण तयार करून घेतली आहे. आता दीड वाटीचे आम्ही पीठ घेतलं होतं त्याच्याप्रमाणे सहा घावणे तयार झालेले आहेत आपले. तुम्हाला जितके बनवायचे असतील त्याप्रमाणे पीठ ॲडजस्ट करून घ्यायचं. ही आहे अगदी हेल्दी आणि सोपी कोकणातील अगदी फेमस अशी रेसिपी घावणे आणि चटणीची. नक्कीच बनवून ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला आवडली की नाही ते. आणि हा व्लॉग आपला कसा वाटला हेही मला कमेंट करून नक्की सांगा. आता आपण भेटूया आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.